नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीचे चुलीवरचे घावणे. खरंच खूप छान होतात हे चुलीवरचे घावणे आणि चवीला तर मस्त लागतात. तर इथे तुम्ही पाहताय छान अशी घावण्याला जाळी आलेली आहे आणि लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आपल्याला कसं घ्यायचं आहे, तर पहिले तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर उन्हामध्ये किंवा पंख्याखाली तुम्ही वाळवून घेतलात तरीसुद्धा चालेल आणि त्यानंतर आपल्याला घरघंटीमधून दळून आणायचं आहे. तर दळून कसं आणायचं, तर दळून थोडं सरसरीत आणायचं, म्हणजे त्याचे घावणे खूप छान होतात आणि जाळीसुद्धा खूप छान येते. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी चुलीवरती घावणे बनवून दाखवते. गावी असल्यामुळे चुलीवरचे घावणे एकदा नक्की तुम्ही बनवून पहा, खरंच खूप चवीला छान लागतात. तर इथे मी पाणी घालून घेते आणि पाणी आपल्याला जसजसे लागेल तसे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बॅटर व्यवस्थित आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि इथे तुम्ही पाहताय कावीलसुद्धा चुलीवरती गरम करायला ठेवलेली आहे. आणि इथे मी सोप घेतलेलं आहे, जे केलीचं सोप असतं ते इथे मी घेतलं आहे तेल लावण्यासाठी. आता एक पेला घेतला आहे आणि पेल्याने आपल्याला हे बॅटर वर खाली करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे पाहताय तुम्ही, जास्त आपलं बॅटर पातळही नाही आणि घट्ट नाही घट्टही नाही आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर इथे कावीलसुद्धा छान असं गरम झालं आहे. बॅटर कावीलवरती घालण्याच्या अगोदर हे असं वरखाली करून घ्यायचं, म्हणजे पीठ तळाला बसलेलं असेल ते सुद्धा एकजीव होतं. आता कावील आपलं छान असं गरम झालेलं आहे, इथे पाहताय तुम्ही. आणि इथे मी चुलीवरती घावणे करून दाखवते. तर कावीलला तेल लावून घेतलं, इथे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, लगेचच घावणं घालून घ्यायचं. तर इथे मी फुलपात्र इथे पाहताय तुम्ही वरूनच धरलेलं आहे. वरून धरलं की घावणं खूप छान येतं आणि जाळी खूप छान येते घावण्याला. आता यावरती झाकण ठेवायचं अर्ध्या सेकंदासाठी. झाकण काढून घेते.
चुलीचा विस्तेव आहे तो थोडा कमीच ठेवायचा आहे, किंवा तुम्ही गॅसवरती जरी बनवलात ना घावणे तरी लो फ्लेमवरतीच ठेवायचं आणि लो फ्लेमवरती छान असे शेकून घ्यायचे घावणे. तर इथे छान असा शेकलेला आहे. तर इथे मी पलटी करून घेते. पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा घावणा शेकून घ्यायचा. खरंच माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपला घावणा तयार झालेला आहे. केळीच्या पानावरती काढून घेतलाय. पाहताय तुम्ही, जाळी तर सुंदर पडलेली आहे घावण्याला. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा घावणे तयार करून घेते. खरंच खूप छान होतात हे घावणे. तर एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने चुलीवरचे घावणे बनवून तर पहा, अप्रतिम चवीचे होतात. तर इथे मी चहासोबत हे घावणे खाणार आहे. तुम्हाला जर चटणीसोबत खायचे असेल तरीसुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.